नमस्कार मित्रांनो, aviator हा संपूर्ण जगातील टॉप आणि सर्वात लोकप्रिय कॅश गेम्सपैकी एक आहे. एव्हिएटरमधील विजय ही खरोखरच विक्रमी रक्कम आहे आणि 97%चे उच्च पेआउट गुणोत्तर प्रत्येकाला जिंकण्याची उत्तम संधी देते. तुमची पैज लावा, विमान लॉन्च करा, फ्लाईटच्या वेळेचा अंदाज घ्या, विमान मैदानातून उडण्यापूर्वी तुमची पैज घ्या. aviator हा एक साधा पण अतिशय डायनामिक गेम आहे. इथे स्प्लिट सेकंद सर्व काही ठरवतात. त्याचे अल्गोरिदम रँडम नंबर जनरेटर तत्वावर आधारित आहे, जे पेआउट गुणोत्तराची गणना करते आणि विमान जेव्हा टेक ऑफ करते तेव्हा क्षण निर्धारित करते. वेळेत पेज थांबवणे आणि शक्यता निश्चित करणे ही मुख्य गोष्ट आहे. विमान उडून गेल्यावर आपण पेज हारतो. तुम्हाला पेज लावायची असलेली रक्कम निवडा आणि बेट बटनावर क्लिक करा. सुरुवातीसह संभाव्य विजयाची रक्कम गुणांकांच्या स्वरूपात स्क्रीनवर दिसून येईल. विमान जितके लांब उडेल तितके जास्त रक्कम. कॅन्सलवर क्लिक करून विमान टेक ऑफ होण्यापूर्वी तुम्हाला पेज थांबवणे आवश्यक आहे. तुमची विजयी रक्कम वाढवण्यासाठी किंवा ते सुरक्षितपणे खेळण्यासाठी आम्ही समांतर दोन बेट करण्याची शिफारस करतो, परंतु वेगवेगळ्या रकमेसाठी आणि वेगवेगळ्या वेळी त्यांना गेममधून विड्रॉ करण्यासाठी. तुम्ही वरच्या उजव्या कोपऱ्यात असलेल्या प्लस चिन्हावर क्लिक करून दुसरे बेटिंग फील्ड जोडू शकता. प्रत्येक पेज प्रत्येक गेम विंडोमध्ये प्रदर्शित करणे आवश्यक आहे. तुमची जिंकलेली रक्कम ही तुमची पैज रक्कम असेल, प्रत्येक खेळ क्षेत्रासाठी पेआउट दराने गुणाकार झालेली. दोन खेळ क्षेत्रांची जिंकलेली रक्कम एकत्रित केली जाते. विमानाच्या फ्लाईटचा अचूक मागोवा घेण्यासाठी किंवा रणनीतीनुसार खेळण्यासाठी ऑटो लाईन तपासून ऑटोप्ले फंक्शन सक्रिय करा. पैज रक्कम आणि शक्यता मूल्य सेट करा, ज्यावर सिस्टमने गेममधून पैज काढली पाहिजे. झाले मग. डेमो आवृत्ती वापरून किंवा थोड्या प्रमाणात खेळून खेळाचे नियम आणि यंत्रणा जाणून घ्या. आकडेवारीचे विश्लेषण करा. सर्व विजेत्यांचे सर्व विजयी रक्कम आणि विषम मूल्य येथे एकत्रित केली जाते. हे आपल्याला अंतर्ज्ञान विकसित करण्यात आणि परिणामांचा चांगला अंदाज लावण्यास मदत करेल. तुमची रणनीती विकसित करा. तुमच्या नशिबावर विश्वास ठेवा आणि मनोरंजनासाठी खेळा. तुम्ही व्हर्च्युअल मनी वापरून डेमो आवृत्तीमध्ये जोखीम न घेता गेमची चाचणी करू शकता. डेमो आवृत्तीमध्ये मिळालेल्या विजयांचे कोणतेही भौतिक मूल्य नाही. तुम्हाला aviator त्याच्या साधेपणासाठी, तुमचे कौशल्य पटकन वाढवण्याची क्षमता आणि असंख्य विजयांसाठी आवडेल.